आपला जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज की जय. हो हो एक नंबर. हे बघा गोळी घेतली, कारण कंट्रोल होत नाही माझा. सर्दी, डोका जाम, पूर्ण जाम झाला माझा. काय माहीत कधी थांबेल, पण या उन्हामुळे तर अजून धोका लागलाय. माझ्याकडे एक एवढी मोठी चूक झाली की मी हैदराबादची टिपीच काढली नाही. <laughs> कपडे वगैरे चेंज करून घ्या, कारण खाकी पॅन्ट आणि खाकी शर्ट घाल्या गाड्या कसल्या पळतात बघा. नाही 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 भाऊ, फुल तिकट आहे, फुल तिकट आहे. झहीराबाद क्या बोलताय पब्लिक. कर्नाटकमध्ये तर आपण एंटर केली गाडी आपली, पण फक्त बहात्तर किलोमीटर आपल्याला गाडी चालवायची आहे. हुमनाबाद सत्याहत्तर, हैदराबाद दोनशे पंचेचाळीस. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलोय एक नवीन स्पेशल ब्लॉग. आपल्याला बरं भिवंडीतनं पारसनाथ कॉम्प्लेक्समधनं आपल्याला जायचं तेलंगणाला, ते सुद्धा आपण पहिल्यांदा चाललोय. इथनं आपल्याला लोड भेटलाय आणि ते सुद्धा खूप कॉस्टली मटेरियल आहे. आणि आपल्याला जायचं आहे तेलंगणाच्या सिटीमध्ये. मटेरियल आहे तो ऑक्सिजन आहे, ते आपल्याला लोड करायचा आहे. बाराशे ते तेराशे किलो मटेरियल आहे आणि आपल्याला सांगितलेलं पंधराशे किलो आहे, पण आपली गाडी पास होत नाही बॉर्डरला आणि आपल्याला दोन बॉर्डर लागणार आहेत. आपला रूट असणार आहे भिवंडीतनं निघालो की आपण डायरेक्ट झाला पनवेल, पुणा, टेंभुर्णी, सोलापूर, त्यानंतर आपल्याला कर्नाटक लागणार, स्टेट लागणार आहे. तिथून मग आपण कर्नाटक बॉर्डर क्रॉस केल्याच्यानंतर मग आपल्याला लागणार आहे तेलंगणा बॉर्डर. तर मित्रांनो, खूप छान प्रवास होणार आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा, कारण आपण चाललो पहिल्यांदा तेलंगणाच्या सिटीमध्ये आणि आपल्याला काय माहीत नाही किती अंदाज आहे किलोमीटरचा. आणि आता तर मी इथनं चेक केला किलोमीटर, भिवंडीतनं बरोबर साडेसातशे किलोमीटर आहे तेलंगणा, जिथे आपल्याला लोकेशन गाडी खाली करायची तिथे. आणि टोल डिझेल माझा तरी अंदाज आहे की आपण साडेतीन हजार रुपयाचं डिझेल भरूया, कारण आपली बॉर्डर बरोबर महाराष्ट्र कर्नाटक बॉर्डर आहे बरोबर पावणे पाचशे. तर आपण जेवढा लागेल तेवढा आपण डिझेल टाकूया, कारण कर्नाटक स्टेटमध्ये डिझेल स्वस्त आहे, तुम्हाला माहितीच आहे. आपल्याला दोन टिप्या काढायला लागतील आणि टोल याचा अंदाज नाही. तर मित्रांनो, चला आपण या ब्लॉगला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडेल व्हिडिओला लाईक करा, शेअर सुद्धा करा आणि आपल्या युट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला फॉलो करा. तर चला मित्रांनो, आपण या ब्लॉगला सुरुवात करूया. तर चला मग आपण गाडी स्टार्ट केलेली आहे आणि आपण जाऊया तर डायरेक्टली गोडाऊनला, कारण बरोबर तीनशे ते साडेतीनशे मीटरवरती आपलं लोकेशन आहे. लोड करायला चालू आहे. हे जे बॉक्स आहेत हे टोटल चारशे बॉक्स आहेत, ते आपल्याला टाकायचे आहेत. तर फायनली आपली गाडी पूर्ण लोड झालेली आहे बघा. चला पेपर घेऊया आणि डायरेक्ट निघूया आता इथनं डायरेक्टली तेलंगणाला. चला इथं निघूया.
तर चला फायनली आपण निघालो, आपली गाडी लोड करून. बघा आपण ह्या गोडाऊनमधनं आपण गाडी लोड केली. तर चला डायरेक्ट जाऊया आपण आपण या एम I D सीतनं बाहेर पडूया आणि पहिला जाऊया ते म्हणजे आपण जरा काट्यावरती जरा चेक करूया, वजन बघूया आपल्या गाडीचा किती होतो. त्याप्रमाणे आपण पार्टीला सांगूया बाबा वजन जास्त आहे का कमी आहे. चला मग पारसनाथ कॉम्प्लेक्सच्या इथनं बाहेर पडलो आणि आता बरोबर आलोय बघा वजन काटायच्या इथे. चेक करूया आपल्या गाडीचं वजन किती होतो. बरोबर चौतीसशे नव्वद आपल्या गाडीचं वजन झालं पाहिजे. चला गाडी लावली वजन करायला. या दादा पस्तीसशे सत्तर वजन झालेलं आहे आणि आपल्या गाडीची पा पासिंग आहे बरोबर चौतीसशे नव्वद, शंभर किलो जास्त आहे. चला मग चालक मालकाला शंभर ते दो दोनशे किलो जास्त आपला चालतो, परमिशन आहे. तर चला आपण यांना पैसे देऊया आणि लगेच निघूया. वजन करून निघालो फायनली. आणि हा समोर जो ब्रिज दिसतोय तो लेफ्टला गेला, हा नाशिक हायवे आहे, नाशिक शिर्डी त्या रोडला जाईल. आणि आपण राईट मारायचा आहे, राईट मारून आपल्याला जायचं आहे मुंब्रा शिळफाटा. हा लेफ्टला जाईल तो डायरेक्टली डोंबिवलीच कल्याणला जाईल. तळोजा आपण बरोबर सर्कलला पोहोचतोय आणि आपल्याला इथना मारायचा लेफ्ट. आपण तळोजा सर्कलच्या इथनं आपण लेफ्ट मारला आणि इथना परत आपण जाऊया राईट मारून आणि आपल्याला जा चढायचा express highway, Mumbai Pune express highway, Shedung exit. हा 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 बाबा पोहोचले बाबा गाडी एकदाची डिझेल पंपात. जरा भीती वाटत होती. डिझेल टाकायला गाडी लावली आहे. चार हजारचं डिझेल टाकणार आपण, फुल नाही करणार आहे कारण आपण फुल जाऊन कर्नाटकमध्ये करणार आहे. जरा पुढे जाऊया, मस्त की चहा वगैरे पिऊया. नाक पूर्ण जाम झाला आहे. हे बघा एक नव्वद आहे बरं आहे बघा, तीन हजार सातशे म्हणजे बेचाळीस लिटर अजूनपर्यंत गेलेलं आहे. चला पैसे देऊन लागायला लगेच पटकन जाऊया पुढे. डिझेल टाकलेल्या बरोबर चार हजारचा आहे बघा, चार पॉईंट आलेले आहेत. आणि रनिंगमध्ये आपण बाटला घेतलेला आहे शंभर रुपयाचा. शेडुंग टोल. हा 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 सुरुवात एक नंबर, कारण आता जस्ट डिझेल भरून बाहेर पडलो. मित्रांनो हीच खरी मजा असते पावसामध्ये गाडी चालवायची, पण सावकाश चालवून सुद्धा आपलं काम आहे. खंडाळा घाट म्हटलं की पावसाची सुरुवात पहिली असते. चला मस्त की या रिमझिम पावसामध्ये मस्त वरती जाऊन घाटावरती जरा काहीतरी खाऊया, चहावर पिऊया, मग जाऊया पुढे. पोचलो तर बरोबर खोपोलीला. हे बघा आपला जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज की जय. हो हो एक नंबर. मस्तपैकी घाट वगैरे चढून आलो वरती आणि आता बरोबर भेटलोय एक्सप्रेस हायवेला. लोणावळा सिटी वर्सोली टोल.
चला आपण टोल क्रॉस करून थांबे लेफ्टला. आपण बरोबर थांबलो आता टोल क्रॉस करून. गाडी पार्किंग केली आहे आणि कोकण तडका या ताईकडे आपण ऑर्डर मॅगीची. तिला बोललो झणझणीत जरा मॅगी करा, एकदम तिखट, मला सर्दी झाली आहे. तर मित्रांनो बरोबर ह्याच हॉटेलला आपण थांबलेलो आठ महिने अगोदर आणि या हॉटेलमध्ये आपण नाश्ता करून गेलो, मॅगी खाऊन गेलो, ती पण स्पायसी. आणि तो ब्लॉग होता सेलमचा, साडे तेराशे काहीतरी किलोमीटर होता. आणि तो ब्लॉग मित्रांनो आठ महिन्यानंतर मी आता बघितला बघितला फक्त जस्ट दोन लाख एकतीस हजार व्ह्यूज गेले त्या ब्लॉगला. म्हणून मी विचार केला की आपण या हॉटेलला थांबूया, ह्याच परत ब्लॉगला दोन लाखापर्यंत नेऊया या हॉटेलच्या आशीर्वादाने. हा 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 मला असं वाटते तिखट केलेली नाही वाटतं. हे बघा पिवळं पिवळेच असं वाटतंय, असं वाटतं कावीळ झाली याला. <laughs> तर चला खाऊन घेऊया कारण भरपूर भूक लागलेली. नाही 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 भाऊ, फुल तिखट आहे, फुल तिखट आहे. हा तिकडे का सांगितली मला जरा सर्दी माझी उडून जाईल म्हणून. हा हा एवढी गरम आहे, खायला जमत नाही. हा मॅगी. हा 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 गावानं कोणाला कोणाला आवडते मॅगी नक्की कमेंट करून सांगा. चला मग झालेला आहे मस्त नाश्ता. चहा पण घेतली, चहा पण पिऊन लगेच निघूया पटकन. हा हा वातावरण तर इथे एक नंबर असतो, कारण लोणावळ्याचा भाऊ विशेष नाही. लोणावळा एवढा थंड हवेचा ठिकाण आहे ना, त्या पाऊस पण एवढा मजबूत, थंडी वगैरे, बाबा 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 नाद नाही करायचा लोणावळ्याचा. चला मग निघूया. वडगाव नाश्ता करून वडगावला पोहोचलो होतो मी. इथे खूप बरा वाटला जरा पोटाला जरा आधार असा वाटला. तुम्हाला सांगतो किती महिने मी वाट बघत होतो की मला हैदराबादची बुकिंग लागून दे लागून दे लागून दे, आणि फायनली आज लागली आणि माझी तब्येत बिघडली. कोडी मेट्रो स्टेशन आहे, इथून आपण लेफ्ट घेऊया आणि आपला हा रस्ता सरळ जाईल. काय लोकेशन काय माहीत नाही मला कुठे आहे मी, प्रॉपर पुण्यामध्येच आहे, पिंपरी चिंचवड सोडून. मेडिकलमध्ये थांबलेलो आणि गोळी घेतली. चला गोळी घेऊया जरा, कारण मला अजिबात राहत नाही आता, माझे पायसुद्धा दुखायला लागले. बघा गोळी घेतली कारण कंट्रोल होत नाही माझा, सर्दी डोका जाम, पूर्ण जाम झाला माझा. काय माहीत कधी थांबेल, आणि या उन्हामुळे तर अजून दुखायला लागलाय.
असा पहिल्यांदा झालाय, नाहीतर मी एकदम ओके मध्ये फुल फायर असतो पुष्पासारखा. <coughs> चला, कारण इथे ट्रॅफिक नको करूया, त्याच्यापेक्षा आपण इथं निघूया आणि आपला मेन हायवेला निघूया. चला. हो, तर फायनली आता सिटीतनं बाहेर पडतोय. आता आपण आता हा लागलेला हायवे मुंबई सोलापूर हायवे, पुण्यात सुद्धा हा बाहेर पडतो. आता हा रस्ता आपल्याला मॅपच्या हिशोबाने कुठे सोडायचा ना, डायरेक्टली हा मेन हायवेलाच बाहेर पडतो डायरेक्टली सोलापूरला. उर्ली कांचन, यवत शहर, पाटस, भिगवण, इंदापूर. मित्रांनो, आपण पुण्यातनं जेव्हा बाहेर पडलो आणि आपल्याला हा हायवे लागलाय तेव्हापासून त्या आतापर्यंत फक्त एकच टोल कट झालाय आणि दुसरा टोल होता तो बंद आहे. आणि रोड खूप छान आहे. या साईडला दोन पदरी आणि त्या साईडला दोन पदरी, म्हणजे टोटल चौपदरीचा रस्ता आणि खड्ड्यावर अजिबात नाही. इंदापूर बायपास, ऍक्च्युली सिटीमधनं हा रोड नाही काढलेला आहे, बायपासनी बाहेर आला रोड हा. हा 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 शांत वातावरण आणि शांत वातावरणात आलेला हा इंद्रधनुष्य. अरे काय चाललंय काय, टोलवरती टोल येत चालले आहेत, पण सोलापूर काय येतच नाही भाऊ. पाहुनो, हे बघा, ही दुसरी गोळी आता घ्यायला लागते मला, कारण मला आता तापासारखं वाटते आहे, कारण प्रवास खूप बाकी आहे अजून. आता पाऊस चालू झाला आहे रिमझिम, आणि तुम्हाला माहितीच आहे अनोळखी शहरामध्ये मी रात्रीचा गाडी चालवत नाही, तर त्याच्यामुळे जेवढा झेपते तेवढा गाडी चालवायचा, रिस्क घ्यायची नाही म्हणून, बरोबर ना. हे बघा सेकंड गोळी, माझा आवाज सुद्धा बसलेला आहे पूर्ण. आणि विचार करतोय की सोलापूरला जाऊन डॉक्टरकडे जातो, जिथे भेटेल तिथे हायवेला वगैरे उघडा असेल तर ठीक आहे. अजून साठ किलोमीटर बाकी आहे. चला गोळी खाऊया पहिली. लय म्हणजे लय त्रास झाला यावेळी. तेलंगणा मला लय भारी पडलेला आहे, लय म्हणजे लय भाऊ. जास्त वेळ नको वाया घालूया. मस्तपैकी थंड वातावरण आहे. अजून शंभर एक किलोमीटर गाडी रनिंग करूया, नंतर मग कुठे विचार करूया थांबायचा की नाही. चला मग आता परत पोहोचलो आहे तेलंगवाडी, आणि ही आपण एल ई डी लाईट बसवलेली छत्रपती संभाजीनगरला. अजून अजून एक कलर तुम्हाला दाखवतो, हे बघा, ही एल ई डी आहे, फुल लाईट. कशी वाटली तुम्हाला? कारण आपली हेडलाईट पडत नव्हती, त्याच्यामुळे विचार केला की असे फॉग लाईटला जरा लावून घेऊया. पावसाचे दिवस आहेत. दोन कलर घेतले, व्हाईट आणि येल्लो. व्हाईट तर एवढा भारी पडतो ना, अख्खा डोळ्यावरती समोरच्या ड्रायव्हरच्या पडेल, पण तो जरा मी खाली घेतलाय कारण आपल्या ड्रायव्हरला त्रास नको आहे. बघा हा ना सोलापूरला पोहोचलो आहे आणि मला जामच ताप भरला आहे, त्याच्यामुळे मला बोलायला सुद्धा जमत नाही. आता आपण इथे कुठेतरी गाडीला बघूया पार्किंगला. आणि हा बायपास आहे, बायपासमधून आपण बाहेर पडतोय. बायपास संपलेला आहे. हा राईट साईडला जाईल तो सिटीमध्ये जाईल, सोलापूर सिटीमध्ये, आणि लेफ्टला जाईल तो डायरेक्टली हैदराबाद. तर आपल्याला बॅटरी डाऊन करून टाकल्या हैदराबादने. या पेट्रोल पंपात बघूया, कारण रेस्टॉरंट पण आहे आणि आराम करायला भेटेल, कारण मोठा पेट्रोल पंप आहे इंडियन ऑइलचा. चला चेक करूया. गाडी लावली आहे पार्किंगला पंपामध्ये. सांगतो अजिबात ताकद नाही, माझे डोळे अक्षरशः मिटत होते रस्त्याला. ताप एवढा आला नाही, कारण मी ॲक्च्युली गोळ्या आणून ठेवतो कधी पण, डोलं लागतं मला गोळी. पण इथे आपण घेतली ती पुण्यामध्ये, ते काय माहीत कुठली दिली माहीत नाही, तर त्याचा मला अजून काय इफेक्ट नाही झालेला आहे. तर जेवायची त्याची इच्छा अजिबात नाही आहे, पण तापामुळे जेवायला लागणार. पाठीमागेच हॉटेल आहे, मी काय शूट वगैरे काय करणार नाही, जेवून येतो मग आपण भेटूया. कारण आयुष्य सांगतो, माझ्या तोंडातनं वाफा येतात, नाकातनं वाफा येतात. मला लय म्हणजे लय भारी पडली तेलंगणाची ट्रिप. नजर लागली माऊली, नजर लागली. चला जाऊया जेवायला. तर मित्रांनो आपण जेवून आलो फायनली. बाजूलाच मस्त हॉटेल होता आणि गरम गरम जरा पनीर ग्रेव्ही खाल्ली आणि तीन ते चार रोट्या खाल्ल्या, कारण मला राहत नव्हतं अजिबात. आता मग माझ्या तोंडात वाफा निघतात, तर कंट्रोल होत नाही झोप. औषध तर गोळ्या तर आपण घेतलेल्या दुपारी. तर मित्रांनो चला भेटूया आपण लवकर उद्या सकाळी मॉर्निंगला. शिवसकाळ, गुड मॉर्निंग. चला वाजले तर चार वाजले. ॲक्च्युली अलार्म लावलेला सव्वा तीनपासून अलार्म लावलेला. तब्येत थोडी ठीक आहे. चला फ्रेश होऊया. बरोबर चार वाजून दोन मिनटं झालेत. फ्रेश होऊया, साडे साडे चारपर्यंत निघूया आपण. चला पण साडे चार साडे फ्रेश होऊया, निघूया. पण आपला टिपी काढायची आहे कर्नाटकची आणि कपडे सुद्धा घालायचे आहेत. तर चला फ्रेश वगैरे झालं मस्त की, कारण आपल्याला मदत केली आपल्या भावाने. हे बघा भावा, thank you so much. हा धन्यवाद धन्यवाद. ह्यांनी पाणी वगैरे दिला फ्रेश वगैरे व्हायला आणि निघूया आता. आणि हा मंत्र ऐका, निर्भय होई रे मन, माझे नावलाई बरं. चला निघूया आता डायरेक्टली बॉर्डर लागेल आपला, परत पस्तीस किलोमीटर आहे. लेट नको करूया कारण बरोबर झोप पण झालेली आहे चांगली. चला चला निघालो पंपात ना. टोल कुठला टोल आहे का माहीत नाही, पण तुम्हा सर्वांना जय शिवराय, गुड मॉर्निंग, शिवसकाळ. थोडा वेळ थांबलो आहे चहा प्यासाठी, मामांकडे चहा घेतली आणि या गावाचं नाव आहे जालकोट. हा म्हणजे दोन आर टी वाले भेटले, तर आपली गाडी काय चेक नाही केली, पण मोठमोठ्या गाड्यांना थांबवत होते. हे बघा, निघूया चला इथनं चहा पिऊन पटकन. हुमनाबाद सत्याहत्तर, हैदराबाद दोनशे पंचेचाळीस. हा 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 बा हा, काय क्लायमेट आहे भाऊ, एक नंबर. नाद खोळा नाद खोळा, नाद केला पण वाया नाही गेला. <laughs> उमरगाव, बरोबर उमरगावला पोहोचलोय. आतमध्ये राईट साईडला सिटी आहे आणि आपण आता बरोबर पोहोचणार आहे आपल्या महाराष्ट्राच्या बॉर्डरला, जिथे आपली गाडी चेक होईल आणि आपली टीपीवर सगळे चेक होईल, वजन सुद्धा चेक होईल. प्रयत्न करूया आपण की एंट्री देऊन बाहेर पडायचा. बॉर्डरच्या आधी थांबलोय, बोला जरा जरा कपडे वगैरे चेंज करून घ्या, कारण खाकी पॅन्ट आणि खाकी शर्ट घाले, गाड्या कसल्या पळतात बघा, भारी ना. चला कपडे वगैरे चेंज करूया इथेच, ड्रेस कोट. <laughs> चला जाऊया आपला आपला महाराष्ट्र क्रॉस करूया आणि कर्नाटकमध्ये एंटर करूया. टीपीवर आपण काढलेली आहे. नाही, सव्वा पाचला त्यांना फोन केला सचिन जाधवला, टीपीवाला आपला ऑनलाईन करतो, तर त्यांनी आपल्या शंभर रुपये एक्स्ट्रा घेतले आणि पण टीपी काढून दिला त्यांनी आपल्याला. पण सकाळ सकाळ त्याने आपला कॉल उचलला, आपल्याला थोडं ओळखतो तो. चला जाऊया, महाराष्ट्र क्रॉस करून घ्या, कर्नाटकमध्ये एंटर करूया. चला, आपली महाराष्ट्र बॉर्डर आता डेलीची गाडी आहे, याच्यामध्ये हे ऑक्सिजन आहेत.
किती किती किती?
हा शंभर आहे.
हो, नाही नाही.
मित्रांनो आपण जाऊया काट्यावर ना, कारण ह्यांची मागणी आहे पाचशे रुपयाची, त्याच्यामुळे आपल्याला काय परवडत नाही. आणि आपला किती सत्तर किलो तर आहे फक्त, थोडा विषय नाही. चालक मालक आपण कुठून जायचा, कुठून नाही. हा सिक्स्टी मीटर चला, इथून जाऊया. ओके, काय होते अरे एवढा अंतर ठेवायचं आहे कारण पुढे आहे काटा, त्याच्यामुळे जाऊ शकत नाही. चला भावानू निघालो बॉर्डरवर ना. त्याला सांगितलं तर ओव्हरलोड आहे दादा, बोला हो ओव्हरलोड आहे. चालक मालक आहे, तीनशे किलो माप आहे. तो बोला ठीक आहे ठीक आहे चालेल, जा जा, मेडिसिन आहेत ना जा. आणि ते लोक मुलं आपल्याकडनं पाचशे रुपये मागवत होते. कोणत्या हिशोबात पाचशे रुपये काय माहीत नाही. बोले जाऊन ते त्रास नको म्हणून आपण शंभर रुपये देत होतो. कर्नाटकमध्ये तर आपण एंटर केली गाडी आपली, पण फक्त बहात्तर किलोमीटर आपल्याला गाडी चालवायची आहे कर्नाटक स्टेटमध्ये. आणि मला माहीत नव्हतं ॲक्च्युली, मी आता चेक केला मॅपवरती तर बारगूर म्हणून एक बॉर्डर आहे कर्नाटकची, आणि त्याच्यानंतर चे चेकपोस्ट लागते तेलंगणाची. आणि तेलंगणाची टीपीसुद्धा आपल्याला माहीत नाही, तर तेलंगणाची टीपी ही ऑफलाईन भेटते, म्हणजे तिकडे जाऊन काढावं लागते. आपण कर्नाटकची टीपी इथं काढलेली आहे, सहाशे वीस रुपये घेतलेत, शंभर रुपये एक्स्ट्रा घेतले. ठीक आहे, कारण माझ्याकडे निघत नव्हती ऑनलाईन. चला मग कर्नाटकमध्ये आलोय तर नाश्ता तर झाला पाहिजे. इडली डोसा वगैरे बघूया जरा काहीतरी, आणि मग गोळीसुद्धा घ्यायची आहे. आता आपली तब्येत एकदम जरा ठणठणीत आहे, तरीसुद्धा तोंडाचा वाफ येते, डोळे जरा गरम वाटत आहेत. चला मग हे बघा आपल्याला डिझेल टाकायचं आहे. किलोमीटर लावून आलेलो की आपल्याला डिझेल बरोबर आपण कर्नाटकमध्ये पोहोचू आणि मस्तही कर्नाटकमध्ये डिझेल फुल करू. आणि इथं बरं आपला लोकेशन आता आहे तेलंगणाचा डॉक्टर रेड्डी लॅब, ते आहे बरोबर एकशे अठ्ठ्याऐंशी किलोमीटर. म्हणजे आपण बॉर्डर क्रॉस करायच्या अगोदर आपल्याला डिझेल टाकावं लागेल कर्नाटक स्टेटमध्ये असेपर्यंत. चला मग नाश्ता करूया, त्यानंतर मग बॉर्डर चेकपोस्ट करूया. चला सस्तापूर, कर्नाटक सस्तापूरला आता पोहोचलोय. हुमनाबाद, कर्नाटक हुमनाबाद. चला भाऊ गाडी उलटी टाकली पण डिझेल भरायला, तर चला आतमध्ये जाऊन डिझेल भरूया. डिझेल भरायला गाडी लावली आहे, बघा किती बसतो. हे बघा eighty six point fifty two full करायचे टाके आपल्याला,
चार हजार छे सौ एकावन्न.
त्रेपन्न लिटर बॅट. डिझेल टाकून निघालो बाहेर. चार हजार सहाशे एकावन्न रुपयाचा डिझेल टाकला आपण, आणि ते पण एकावन्न लिटर. मित्रांनो कर्नाटकमध्ये शहाऐंशी रुपये पॉईंट पासष्ट पैसे डिझेल आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये नव्वद रुपये. आणि आता मी जिथे चाललोय तेलंगणामध्ये, तिकडे डिझेल आहे शहाण्णव रुपये, म्हणजे नऊ रुपयाचा फरक तेलंगणा आणि कर्नाटकच्या डिझेलमध्ये फरक, आणि सात रुपयाचा फरक हा आपल्या महाराष्ट्राचा आहे. म्हणून विचार केला की आपण एकदम नियोजननी परफेक्ट करतो. आपल्याला माहिती आहे कुठे कुठे काय करायचं आहे काय नाही. आपल्याला इथं युटर्न मारायचं आहे आणि आपल्याला बरोबर आता लागेल पाच किलोमीटरवरती बॉर्डर आहे तेलंगणाची. फुल एक्सायटेड आहे मी, कारण अजूनसुद्धा माझा नाश्ता नाही झालेला आहे. त्याच्यामुळे विचार केला की आपण तेलंगणामध्ये जाऊनच मस्त की ब्रेकफास्ट वगैरे करू आणि मग पुढे जाऊ. आणि इथनं बरोबर आपलं लोकेशन आहे अडीच तास दाखवतोय आपलं लोकेशन, आणि अकराचा टाईम दाखवतोय इकडे पोहोचायचा. चला बॉर्डर बघूया तेलंगणाची कशी आहे ती. चला चेकपोस्ट, हे बघा, welcome to Telangana. Right साईडला गेले बॉर्डर आणि आपण फायनली आपला प्रवेश झालेला आहे तेलंगणाच्या या राज्यामध्ये. चला भावांनो, ग्रँड परिवार या हॉटेलला जाऊन मस्त की जरा नाश्ता करूया. हॉटेलच्या आतमध्ये आलो आहे आणि एवढा मोठा हॉटेल, बापरे बाप, कमीत कमी साठ सत्तर टेबल असतील. आणि आपण ऑर्डर दिली आहे इडली वडा प्लेट दिलेली आहे. बघूया टेस्ट करून कशी आहे. भाऊ आपली डायरेक्टली ऑर्डरसुद्धा आली. हा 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 सांबार बघा, पहिला सांबार पिऊया. दोन इडली आहेत, एक वडा. बघूया टेस्ट करून सांबार कसा आहे, त्याच्यानं आपल्याला कळेल. हा हा छान छान, लय भारी लय भारी. पण ऑर्डरसुद्धा लवकर आली. हां आता बरोबर इथनं आता किलोमीटर राहिला आपला नव्वद किलोमीटर राहिला आहे, पण टाईम जरा जास्त दाखवतोय, साडे दहाचा. त्याच्यामुळे विचार करा की अकरा वाजता अकरा वाजेपर्यंत पोहोचू आपण. चला नाश्ता करून घेऊया. वडा जरा थंड आहे, नाश्ता करायला या. साऊथमध्ये इडली आहे, डोसा. हम्म. चला नाश्ता करून घेऊया. नाश्ता केला, आता आलोय गोळी घ्यायला. हे बघा गोळी घेतो याच्यातली एक, आता एक काढली जस्ट पाणी आणि पन्नास रुपये बिल झाला. तर ठीक आहे, आपण पहिला नाश्ता करून घेऊया, मस्त एक गोळी घेऊया, नंतर चहा पिऊया, कारण चहासाठी सुद्धा हे बघा हा बिलला दिलेला आहे. चला गोळी घेऊया पहिली, बॉडी पहिली जरा एकदम टटटीत बनवूया.
लगेच निघूया कारण पार्टीचा आपल्याला कधी येऊन फोन येईल. चला मग नाश्ता करून निघालो. आता पोचलोय बरोबर जाहिराबादला. राईट साईडला सिटी आहे आणि इथे ॲक्च्युली ना एक नंबर काम करत केलेलं आहे, कारण सिटी बसना बायपास भरपूर काढलेले आहेत, म्हणजे टेन्शन नाही. आणि टोटली डांबरीकरण हा रस्ता आहे टोटली. बघा टायराचा प्रॉब्लेम होऊ शकत नाही. सदा शिवपेठ तेलंगणा, सांगारेड्डी सिटी तेलंगणा. भाऊ या मॅपने मला कुठे आणला बघा, आतमध्ये एकदम गल्ली गोळ्यात. अरे बाप रे बाप, हैदराबाद हैदराबाद. हो बरोबर आपण हैदराबादच्या सिटीमध्ये बरोबर पोहोचलो आहे आणि आपला आता लोकेशन बरोबर चार किलोमीटर, जिथे आपल्याला लॅबमध्ये खाली करायची गाडी. हा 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 हो फर्स्ट टाइम हैदराबादला आलोय तेलंगणाच्या स्टेटमध्ये यार, एक नंबर. हो नाद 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 नाही केला पण वाया नाही केला. हो मजा आली खरं सांगतो. थोडी तब्येत डाऊन होती पण प्रवास मात्र परफेक्ट टायमावरती झालाय. फायनली आपण आपल्या लोकेशनला पोहोचलोय, डॉक्टर रेड्डी लॅब. हा बघा इथे एंट्री आहे डॉक्टर रेड्डी लॅबची. चला एंट्री करूया, जाऊया आतमध्ये. आपण गाडी फायनली आपण आतमध्ये आलो लॅबच्या. इथे गाडी पार्किंग करूया. पेपर वगैरे सगळं आपले क्लिअर झाले आणि थोडा प्रॉब्लेम झाला आहे, थोडा का मोठाच प्रॉब्लेम आहे. आणि आतमध्ये अनलोडिंगच्या टायमाला मोबाईल अलाउड नाही, तर त्याच्यामुळे आपल्याला मोबाईल स्विच ऑफ ठेवावा लागेल. तर चला जाऊया डायरेक्टली अनलोडिंगला आणि जो प्रॉब्लेम झाला आहे तो मी तुम्हाला नंतरला अनलोडिंग झाल्यानंतर तुम्हाला मी सांगेलच. चला तर मित्रांनो, जी समोर जी कंपनी आहे डॉक्टर रेड्डी, या कंपनीमध्ये आपण गाडी खाली केलेली आणि खाली करून आता आलोय बरोबर गेटच्या बाहेर. विषय असा झालेला, मला बरोबर अडीच तास आतमध्ये थांबवलेला, कारण माझ्याकडे एक एवढी मोठी चूक झाली, मी हैदराबादची टिपीच काढली नाही. <laughs> कारण ॲक्च्युली मी पहिल्यांदा आलो, मला माहीत नव्हता टीपी कुठे काढतात कुठे नाही. ऑफलाईन टीपी काढतात ते मला माहिती आहे झहिराबादला, पण तिथे मला थांबवलेला, पण मी गाडी स्पीडला होती त्याच्यामुळे मी तिकडे थांबलो नाही, मी निघालो पुढे. त्यानंतर इथे कंपनीमध्ये आल्यावरती मला इश्यू समजला की आपली टीपी नाही, तर आपल्याला काय ना काहीतरी आता पुढे ॲडजस्ट करावं लागेल. पोलिसांनी पकडला तर शंभर टक्के आपल्याकडं मजबूत फाईन मारतील, काय ना काहीतरी आपण विषय हा सॉल्व्ह करूया पुढे जाऊन कुठेतरी आर टी ओ बंदा. तर मित्रांनो आपली गाडी खाली झाली. आता जस्ट बाहेर पडलो कंपनीच्या, आतमध्ये मोबाईल अलाउड नव्हता, फोनवरती बोलणंसुद्धा अलाउड नव्हता, त्याच्यामुळे मी शूटवर काय मला जमला नाही, काढता आलं नाही. मित्रांनो खूप मजा आली आणि पहिल्यांदा आलो हैदराबादला तेलंगणाच्या स्टेटमध्ये. आणि मी इथे आल्यानंतर मला बघितलं खूप छान म्हणजे छान रस्ते वगैरे खूप भारी आहेत, प्रश्नच नाहीत. आणि कर्नाटकमध्ये एंटर केली त्यानंतर एवढे भारी रस्ते ते हैदराबादमध्ये येईपर्यंत. फक्त रस्ता थोडासा खराब निघाला सोलापूर ते बॉर्डरपर्यंत कर्नाटकच्या. दोन टिप्या होत्या, आपण एकच टिपी काढलेली आणि एक विसरलो आपण. आणि आपल्याला टोल लागला आहे बरोबर, आपण तेराशे रुपयाचा रिचार्ज केलेला आणि एक हजार पन्नास रुपये आपले टोल गेले. आणि आपण डिझेल टाकलेला पनवेलमध्ये डिझेल टाकलेला आपण चार हजार रुपयाचा. आपण अंदाजाने टाकलेला की आपण असा विचार केला की आपण बरोबर कर्नाटकच्या बाउंड्रीच्या आतमध्ये जाऊ आणि तिथे डिझेल फुल करू. आपला तोच अंदाज परफेक्ट ठरला. आणि जिथे आपण डिझेल टाकला कर्नाटकमध्ये तिथून बरोबर आपला लोकेशन होता फक्त एकशे दहा किलोमीटर. जेमतेम आपण जर प पनवेलमध्ये फुल केली असती तर आपली गाडी परफेक्ट पोचली असती आपल्या लोकेशनला. म्हणजे पाच हजारामध्ये आपली गाडी परफेक्ट इथे आली आणि एक हजार पन्नास रुपयाचा आपल्याला टोल लागला. सहाशे वीस रुपयाची आपल्याला कर्नाटकची टीपी लागली. म्हणजे खूप स्वस्तामध्ये आपण ही जर्नी केली. आणि त्या जर्नीमध्ये मला झालेला ताप आलेला मला, त्यामध्ये मी खूप वीक झालेलो. मला अक्षरशः आतासुद्धा बघा मला घाम येतोय, मला गाडी चालवायला होत नव्हता, तरीसुद्धा मी ती गाडी चालवत आलो सोलापूरपर्यंत. जेव्हा जेवलो, झोप झाली माझी पूर्ण, तेव्हा मला जरा बरा वाटला. त्यानंतर मी गाडी साडेचार वाजता काढली, साडे दहा वाजता बरोबर डॉक्टर रेड्डीच्या या लॅबमध्ये घेऊन आलो नॉनस्टॉप. खूप मजा आली, खूप छान ब्लॉग झाला आहे, तुम्हाला सुद्धा आवडेल. तुम्ही सुद्धा या मार्गाने या हैदराबादला, खूप तुमचे पैसे वाचतील. मित्रांनो असा आपला होता blog Mumbai to Hyderabad. First time आलेलो आणि खूप म्हणजे खूप मजा आली या ब्लॉग करायला मला. व्हिडिओ आवडतो व्हिडिओला लाईक करा, शेअर सुद्धा करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला फॉलो करा. चला मित्रांनो आपण या लवकर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.